पंचवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदासाठी अहमदपूर शहरात मोठ्या उत्साहात निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे आणि माझ्यासोबत आता गणेशदादा हाके पाटलाच्या नंतर काँग्रेसचे नेते चंद्रकांत मद्दे साहेब आहेत. नुकतीच आज दिवसभर अतिशय सुरळीतपणे, निर्विघ्नपणे इथली खरं तर निवडणूक पार पडली आणि उद्याचा जो आनंद तुम्हाला व्यक्त करायचा होता, तीन तारखेला मतमोजणी व्हायला पाहिजे होती, परंतु सुप्रीम कोर्टाच्या नागपूर खंडपीठानं मतमोजणी जी आहे एकवीस डिसेंबरला पुढे ढकललेली आहे. नेमकं काय कारण असावं, तुम्हाला काय वाटतं, हेच प्रत्येक नेत्यांना माझा प्रश्न असणार आहे की नेमक्या तुमच्या काय प्रतिक्रिया असणार आहेत.
आपल्या अहमदपूर नगर परिषदेची असेल किंवा महाराष्ट्रातल्या एकवीस तारखेचे जे निकाल अपेक्षित होता तो खऱ्या अर्थानं संविधानाचा अपमान केल्यासारखं असं मला वाटतंय. कारण उद्याची जी निवडणूक होती अपेक्षित होती आणि निकाल आपल्याला उद्या एवढा जोशात आणि आनंदात आम्ही साजरा करणार होतो, कारण विजय काँग्रेसचाच होता.
कार्यकर्ते, नेते, पुढारी आणि उमेदवार यांच्या आनंदावर विरजण पडलंय अठरा दिवसासाठी असं म्हणायचं आहे का?
ओके, ते कार्यकर्त्याचं नाही, उमेदवाराचं तर झालंच झालं, पण कार्यकर्त्याचा इतका हिरमोड झाला आहे की काँग्रेस पक्षाची ही पहिल्यांदा आमच्या अहमदपूरमधली निवडणूक निक निकाल आमच्या काँग्रेससारखा लागणार होता आणि महाविकास आघाडीसारखा निकाल लागणार होता. यावर मला तर वाटतं शंका आहे की भाजपच्याच काहीतरी अंतर्गत गटातून हा निकाल लांबणीवर टाकून जसं बिहारमध्ये झाला तशा पद्धतीचं काही होईल का अशी शंका आपल्याला या ठिकाणी व्यक्त करतो.
मध्येची महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया आपण. आपली लढत जी आहे नेमकी कोणासोबत झाली इथे?
आमची लढत सध्या तर मला वाटतं राष्ट्रवादी आणि शरद पवार गट, महाविकास आघाडी आमची आणि राष्ट्रवादी शरद आपलं काय अजितदादा गटाच्या संदर्भातच आमच्या दोघात झाली असं मला वाटतं.
काही जण म्हणत आहेत की तिरंगी लढत या ठिकाणी बघायला मिळेल म्हणून.
आहे तिरंगी लढत तर थोडक्यात भाजपसुद्धा आपल्याला वाटलं होतं की भाजप रेसमध्येच राहायचं नाही, परंतु भाजपसुद्धा आजच्या शेवटच्या दोन दिवसामध्ये रेसमध्ये आलेलं आहे.
धन्यवाद मोदी. ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर.
आवाज बहुजनांचा.